रोशनी, आ रोशनी!
काहून आई? रोशनी तिकडं आहे वाटते मांग.
काय नाही, काय नाही, काय नाही.
आवाज देऊ का तिले? काम होतं का? आवाज देऊ का आई? अय आई!
राहू दे, मीच जातो तिकडं, राहू दे, मागच्या साईडले. काहून जी आई, मला आवाज आला तुमचा आला तिकडं. काय झालं? काहून, काय झालं? काय म्हणत होते तुम्ही? अहो, काही नाही म्हणत होती मी, काही नाही म्हणत होती. मी म्हणत होती का ते सातव्या महिन्याचं काय म्हणे बा ती आई, तू गेलती ना तू काल त्या माईच्या घरी गेली होती वाटते ना बसाले, तर काही म्हणे की नाही का चंदा कधी करायचा म्हणे सातवा महिना ते आला का करू आपणच, नाही तर राहू दे म्हणा त्या मायले. हा, आता सातवा महिना लागून तुले 10-12 दिवस झाले, तर आपण घरी करून घेऊ बा म्हणलं. नाही आई, गोष्ट तर नाही काढली आई ना, सातव्या महिन्याची गोष्ट नाही काढली. हे राणीच्या याच्यात होतं ना, तर ते राणीच्याच गोष्टी होत्या काल. ते शकुनी मामी, शकुनी काकू आहे ना, तर त्याची सून होती छाया वहिनी, मी होती आणि त्या शकुनी काकू होत्या. तर असंच मग आम्ही बोलत होतो ना, बबिता मावशी होती, मग कोणीच नाही होतं, तर आम्ही तेच गोष्टी करत होतो. तर आई तर काही, आईनं काही म्हटलं नाही. तुम्हाला म्हणलं होतं का आईनं? अहो माय बिचारे, मला म्हणलं असतं तर मी काय विचारलं असतं हो तुले? हा, काही पण आपलं. बरं बरं, मग मी विचारून घेईन. हा, आज दुपारून जाईन तर मी विचारून घेईन. दुपारून म्हणजे ती माय काय घरी राहते का आता? ती आई तर काल अर्ध्या दिवसाला बाया नेऊन राहिली होती आणि आज घरी राहते म्हणते काय ती माय? अहो, आज तर त्या वावरातच आहे ना निंदन आम्हाला, आज चाललो ना आम्ही त्या वावरात. हो का जी? नाही, मग मला असं नाही म्हणलं आईनं मी घरी राहतो म्हणून, नेत असन मग आज वावरात बाया. आणि तर पाहिन मग मी संध्याकाळी, नाही तर मग तुम्ही वावरात आहे तर विचारून घे जायले. काय हो माय, मला विचारूशी नाही वाटत म्हणन तुई माय. पाय बाई, हा सातव्या महिन्याच्या मागं लागली मायवाले असं म्हणन बाई. माय का हाय, मी घरी करू शकतो ते वाला, असं काही नाही, पण मग डबल डबल खर्च नाही झाला पाहिजे म्हणून म्हणलं. अगर करत असन तुई माय तर ठीक, नाही तर मग आपणच करून घेऊ इकडं. तुम्ही म्हणा ना तसे आईले, आई समजून घेते ना. <laughs> रोशनी, ती आई एवढी समजदार आहे ग. हो, चंदा एवढी समजदार आहे. <laughs> काय आई तुम्ही बी मजाक उडवता मा आईची. नाही, तुम्ही प्रेमानं विचारून घ्या, चांगल्या ह्याच्यात समजून जाईन ते. नाही तर मग राहू द्या, संध्याकाळी मी जाईन घेईन तर विचारीन मी. नाही काढतो मी वावरात गोष्ट, राहू दे. बाबू जतीन, ए जतीन, इकडे ये रे, ए जतीन.
काय म्हणतो आई, काय झालं?
अरे जतीन, मी काय म्हणलं, आपल्या जतीन थोडंसं समजावून सांगत जा. हा, ऐकत नाही बरं, मुजऱ्यावानी करते ते, ती बायको. हा, ऐकत नाही. पहिले सुरुवातीला मोठी ऐके, हा, आणि समजदारी सारखी वागली बाप्पा. आणि आता जवानपासून तिले राहिलं राहिलं, तवानपासून ते नाही का अशी करते, मुजऱ्यावानी करते, बोलत तर नाही पण मुजऱ्यावानी करून राहिली. तिला थोडं समजावून सांगत जा. हा, मी कायच्यासाठी सांगतो रे बा? हा, तिच्या भल्यासाठी सांगतो का नाही? तिला थोडं सांगत जा समजावून. हा, ऐकतच नाही नी होय. तिला असं वाटते का आई टोकतच राहते, मला बोलतच राहते. हा, पण मी काही बिनफालतूच बोलतो का?
अहो, लयरी आहे ते, लयरी आहे ते. कधी चांगली वागते, कधी चांगली वागत नाही, कधी काही बोलून देते आणि कधी काही बोलत नाही. ते लयरी आहे. बरं सांग तुम्ही, काहून काय केलं तिनं?
अरे तिले म्हणलं होतं मी का ते तीळ खाऊ नको बा सध्या. हा, आता तिथे आहेच किती, 2च महिने झाले येईन मी. हा, तर ते तीळ गरम राहते लय, तिला खाऊ नको म्हटलं तिळाचे लाडू गिडू असे. हा, कुठून आणले आणि कुठून नाही काय माहीत, माझ्या घरून आणले का काय तर. हा, बका बका दोन तीन खाऊन घेतले. हा, बरं झालं, काय काही झालं नाही तर. अशा याच्यात खाऊ नाही सध्याच. हा, गरम राहते तीळ. तिला सांगितलं तर इकडं टून मन टोन केलं त्या बायकोनं तिकडं आणि चालली गेली. हुई नाही केलं आणि चुई नाही केलं मला. आणि आज सकाळीच तर मला व्यायामच करताना दिसली. अशा याच्यात काय एवढा व्यायाम करायला लागते रे? हा, एवढ्या याच्यात अशा याच्यात व्यायाम करत असते का? आता पहिले करे व्यायाम सकाळी उठू उठू तर ठीक आहे बा, पण आता काय करते रे व्यायाम? हा, आता थांब ना म्हणा, मग करत बस म्हणा व्यायाम. हा, एवढी कोणती तिला हे आहे तर काय माहीत का बापा. शहरात राहिली तर पोरगी, तुझी बायको ना वेगळे. काय सांगू आता मी, काय बोलून काय नाही. तू म्हणशील पाय माझ्या बायकोच्या चुगल्याच करते.
नाही, सांगतो सांगतो, तिला सांगतो. नाही, मला माहीतच नाही. मी सकाळी लेट उठतो ना, तर ते कधी उठते कधी नाही मला माहीतच नाही. हा, आणि तिळाचे लाडून कुठून आणले आणि तिनं कुठून खाल्ले? आणि तिला बोलतो, मी बोलतो.
पाय भांडण गिंडण नको करू ना. हा, भांडण गिंडण नको करू, चांगल्या याच्यात समजावून सांगते, चांगल्या याच्यात सांग, प्रेमान सांग.
बरं बरं, सांगतो ना, सांगतो ना. मी भांडण नाही करत आई तिच्यासोबत, भांडण नाही करत. मला माहिती आहे ह्याकडे दिमागी आहे, त्यासोबत भांडायला परवडत नाही. मग ते एकाच गोष्टीचा पालार लावतं. त्याच्यापेक्षा ना तिले चांगल्या शब्दात, मला माहिती आहे तिले, मला आयडिया येते आता तिला कसं समजावायचं तर.
बरं बापा, आम्हाला नाही माहीत आयडिया, तुला तर माहीत आहे. पाय बापा कसं समजावतात समजा.
आणि तुला काही वाटलं बिटलं ना मला सांगत जाई सरे सरे. तिला नको काही म्हणत जाऊ, नाही ते तुला काही बोलून देईन बरं. तशी मोठी आहे, जेवढी ते मोकळ्या मनाची आहे ना तेवढी मग कशी काही बोलून देते बरं ते, आणि तुला येईन मग राग.
नाही, रागीक नाही येत म्हणजे रागाचं काही नाही आहे, पण असं वाटते का बा बिनफालतू काही झालं नाही पाहिजे. आता एवढे दिवस झाले काही राहिलं नाही, राहिलं नाही, आता इकडून तिकडून राहिलं तर आता कदर करा त्याची कधी तुम्ही दोघे जण, हे म्हणणं आहे बा मायवालं, दुसरं काहीच नाही.
हो आई, मला समजते ना, समजते मला, बरोबर. ठीक आहे. तू कुठं चालली आहे थैला गेला घेऊन?
अरे वावरात जातो, चंदाच्या वावरात जातो, बाया निघाल्या असं जातो मी तिकडं. हट बाई हो, काय सुचून नाही नाही राहिलं बाई मला, काय करावं तर. माया वावरात जायचं असलं का असंच मोठं राहते मायावाला. हट हो ना, तर काय साऱ्या बाया माय पहिले निघून जाते, माया वावरातलं असूनही बी माय लवकर होत नाही. मला सारं निरी पिरी निरी पिरीच करत राहिला. थैला पाहून राहिली मायावाला. तसं वाई टाकला होता मी बाहेर, कुठं गेला आणि कुठं नाही थैला. आता कायच्यात नेऊ बाई मी? हा, डब्बा इया गिया कायच्यात नेऊ मी? पाण्याची बॉटल गिटल काहीच दिसून नाही राहिला. थैला कुठं गेला आणि कुठं नाही. 10-15 मिनिटं झाले निसता थैलाच पाहून राहिली, दुसरा थैलाही नाही आहे. हट बाप्पा हो, काय करावं तर. घरात पाहतो, घरातही नाही हो. रोशनीची बाबाही नाही आहे घरी आणि रोशनही गेला कामावर. आता कुठं पाहू मी थैला? जाऊ दे बाप्पा, दुसरा घेऊन जातो नाही तर. अमाय बाई, ह्या इकडं टाकला वाटते. हाट बापा, मला ना ह्या घाई गडबडीत ना काही सुचत नाही बापा. सर्व करा लागते नुसतं. हा, सारं करून जा लागते मला बंदाच्या बंद, काही सुचत नाही. काय करावं ना काय नाही तर. इकडं आहे बाय थैला, इथं बाई टाकला. हे रोशनीच्या बाबाने इथं टाकला होता मी ना, तर रोशनीच्या बाबाने तिकडं नेऊन टाकला आणि मी इथंच पाहून राहिली, 10 वेळा इथंच घुमून राहिली, कुठं गेला थैला, कुठं गेला थैला, आणि थैला तिकडं नेऊन टाकला हिच्या बापानं. आहे. माय बाई, चंदाची पराठी तर मस्त झाली हो. हा, पाट्यावरही आली. हा, पाय ना, फुलं लागून राहिले ना बापा. हो ना बाई, पाय ना किती मस्त झाली हिची पराठी. हा, चंदाची किती मस्त झाली. हो चंदा, कुठे गेली? आय चंदा, आली बा, आली बा, आली आली आली. काय झालं हो बबिता, काय झालं? बाई म्हणते.
ते तुझी पयाटी मस्त झाली म्हणते, हा पात्यावर येऊन राहिली म्हणते, अन ते हे वय म्हणून राहिली. काय दिलं होतं ना असं? हा.
काही नाही बाई, फवारा फवारावर फवारे चालू आहे का नाही, तणनाशक फवारा. तर आम्ही जास्त काही निंदन दिलं नाही, फक्त तणनाशक मारलं आणि एक वेळा निंदन दिलं. तर आता एक आखरीचं निंदन देऊ बा म्हटलं, आणि मग काहीच नाही. आणि एक खात देऊन द्या लागन. खाताला तुम्हीच द्या, आपणच येऊ. हा खात द्याले आज निंदन देऊन देऊ आणि मग खात देऊन देऊ 2 दिवसानं. 2-3, दोन एक दिवस लागन आपल्याला आज न उद्या निंदाले.
हो हो, होते होते होते.
हा पण पाहि ना हो, हा निर्मलाबाई, पहा ना तुम्ही, हिची पयाटी पाय एक सारखी आहे मस्त. हा मस्त निघाली बाई हिची पयाटी खरंच. हा चंदाची पयाटी मस्त निघाली. आणि पाय ना, हितीत हितीत म्हणता म्हणता पाय ना, कमरेपर्यंत आली हिची पयाटी. पाय ना, चांगली मस्त आली बाई हिची पयाटी, खरंच मस्त आली. हा आता हिला निंदन द्यायची जरूरत नाही होती हो तुला चंदा.
हो ना वा, इले निंदन द्यायची जरूरत नाही होती, निंदलेलंच तर दिसते वा.
अहो इकडलं निंदलेलं आहे आम्ही दोघांना. हा नवरा बायकोन दोघांनी निंदलेलं आहे इकडलं. शकुनीबाई ते तिकडला भाग राहिला निंदाचा, तर तेवढा आज झाला तर झाला, नाही तर मग उरल्या सुरल्या बाया उद्या. हा आज होईन जेवढं होईन तेवढं. म्हणून तर म्हणलं 2 दिवसात होते बा म्हणून इकडलं थोडं थोडं काढलं आम्ही. इकडलं काढलं, सकाळी सकाळी येऊ ना आम्ही 9-10 वाजेपर्यंत दोघे जण, मग मी बाकी बाहेरच्या जाऊ दुसऱ्याच्या वावरात. तर आम्ही दोघांना काढलं. तिकडला भाग आहे निंदाचा, अर्ध वावर निंदाचा आहे, तर तिकडं चला चला, मी दाखवतो, चलाच सही तुम्ही.
बरं बरं, चाल चाल मग चाल. मला वाटलं का हेच होय निंदाले आणलं का. मी म्हटलं बाई चंदा एवढी कशी मूर्ख, आ एवढी कशी मूर्ख म्हणलं का निंदलेलं वावर डबल निंदून राहिली, एवढा पैसा जास्त आला का म्हटलं.
नाही बाई, इकडलं निंदलं ना व, इकडलं निंदलं ना, तिकडलं राहिलं निंदाचं, तर आमच्या दोघाकडून एवढ्या लवकर होत नाही होतं. हा मग दोघाचंच निंदणं म्हटलं का मग अजून 5-6 दिवस जात होते ना, म्हणून मग खातही द्यायचं होतं. खात द्यासाठी एकसारखं वावर पाहिजे न सर्व निंदलेलं, तर म्हणून म्हणलं खात द्यायचं होतं, तर म्हणून पटपट निंदून काढून घेऊ बा 2 दिवसात, आणि मग तिसऱ्या दिवशी खात देऊन देऊ म्हणलं, असं होय माय. म्हणून तर तुम्हाला घाई करत होती मी, म्हणून म्हणलं होतं काल 14, हे 14 म्हणतो, 15 ऑगस्ट होता का नाही, तर काल जाऊ बा म्हणलं होतं, तर काल तिथंच गावात वेळ झाला आपल्याला.
नाही बाप्पा, काल तर माझ्याकडून नाही नव्हतं होत. जाऊ दे, आज आलो ना, कालचं काय करावं लागते, आज आलो ना, चाल मग चाल, कुठं निंदाचा आहे तर कोणता भाग निंदाचा आहे तर चाल. आणि तुया थैला कुठं ठेवला? थैला कुठं ठेवला ते?
काय, तुम्ही थैली इथं सोबत आणले काय हो? आम्हा त्या दुसऱ्या झाडाखाली ठेव ना वा, चला तिकडं तिकडं चला, त्या आंब्याच्या झाडाखाली ठेवा. इथं झाड झाड नाही बरं इकडं कोणतं, मग पाणी बी एक तर ऊन वाढू राहिली बरं, पाणी बी थंड राहतं कसं बी, तर गरम येऊन जाईल, मग काय गरम पाणी प्यान का? चला चला, मी तिकडंच ठेवला थैला मायावाला, चला बरं.
हट बापा, अजून आता वापस तिकडं जाऊ का हो? आ चाल बापा चाल, कुठं आहे तर चाल.
म्हटलं तुम्ही माय मांग मांगच आल्या, आ आणि तुम्ही इकडं सरे सरे येऊन गेल्या. आणि चला तिथं ठेवू आणि मस्त, आणि बॉटल नाही का थोडासा असा गड्डा करायचा आणि त्याच्यात बॉटल टाकून ठेवून द्यायची, मग थंडच्या थंड राहते. जुने म्हणजे ना मातीच्या ओलावर राहते का नाही, तर त्यानं का नाही बॉटल थंड राहते. तर आपण का नाही ते गड्डा करायचा थोडासा, त्याच्यात बॉटल टाकून ठेवून द्यायची अशी उभी, आणि तोंड वरतं ठेवायचं. तर मी ना तसंच केलं. हां, चला चला, दाखवतो तुम्हाला.
आता बाई वा, तू मग पहिलेच नाही सांगते का आम्हाला, एकटीच गेली?
अमाय, मला वाटलं मागं येऊन राहिल्या तुम्ही. काय बापा, चला चला.
डबल हेलपाटे घ्या, इकडून तिकडं जा, निंदन इकडं आहे आणि अजून तिकडं ठेवा. चालू हा.
बाई माय नुसती फिरत राहते, कुठं गेली न कुठं नाही त्या. सविता, ए सविता, कुठं गेली रे? इकडे ये ना बा. ए सविता.
काय झालं का बाबा? या माणसाला काऊन चिल्लावून राहिले हो असे? हा, काय झालं हो तुम्हाला? आणि तुम्ही गेले नाही का हो? पोलीस स्टेशन मध्ये गेले नाही? सागरचा पत्ता लागला का हो? हा, सागरचा पत्ता लागला का? कुठे आहे हो सागर वा? हा, 2-3 दिवस झाले आलाच नाही घरी.
नाही लागला. त्याच्या मित्राले गित्राले सगळ्याले विचारलं मी ना, कुठं गेला आणि कुठं नाही का काय माहित का. हा, कॉलेजमध्ये नाही आला म्हणते तो, 2-3 दिवस झाले, कुठं गेला आणि कुठं नाही का.
हा माय बाई व, हा कुठं गेलो बाई हे पोरग व? मला तर लय धाक लागून राहिला. हा, पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट दिला तर काहीच पत्ता नाही लावला का त्यानं?
आई, आई, आई.
अमाय बाई, हे तर सागरचा आवाज होय वा. हा, सागरचे बाबा, सागरचा आवाज होय आता.
हो ना, आवाज तसाच येऊन राहिला. आवाज हवी ते एक कप चाय मांडव पहिले. माझा आवाज बसला चांगला, अद्रकचा चाय मांड. कसं न कसा आवाज येऊन राहिला, जा बरं. हा, हो, सागरचा, थांब मी बाहेर जाऊन पाहतो.
थांब ना हो तुम्ही, माझ्या सागर 2-3 दिवसाच्या बाद आला आणि तुम्ही काय तर चायचं मांडून देतो मग नंतर, थांबा.
का रे बाबू, तुझ्या काही पत्ता नाही, फत्ता नाही, काही नाही. हा, आणि कुठं गेलता रे तू रे? हा, मी तुझ्या नावाचा रिपोर्ट देऊन घे आलो पोलीस स्टेशन मध्ये, माय पोरग हरवलं म्हणलं, आणि तू कुठं गेलता रे? अरे, माझा आवाज चांगला झाला वाटते.
कुठे गेलता रे बाबू तू? कुठे गेलता?
आई, काही विचारू नको. मी आई तुले तुम्हाला दोघांना एक गोष्ट सांगणार आहे.
काऊन रे बापा? आ हो रे पोरा, कोणाची भानगड गिनगड तर नाही आणली बापा? हा, कोणती गोष्ट सांगते न कोणती नाही तर काय माहित का बापा, सांग बापा.
काय रे, काय झालं रे? हो रे सागर, काय झालं? हा, कोणाचं काही कांड गिंट नाही करून आला कोणतं तू? चेहरा काऊन असा दिसू राहिला ते आला काही लपवल्यासारखं, उतरल्यासारखा? राणी, अय राणी, इकडे ये घरात.
राणी?
बाबा, ए राणी होय, राणी, मी हिच्यासोबत लग्न केलं बाबा, आई, बाबा. राणी? कुठची राणी होय रे हे? काय बाबा तुम्ही बी, कधी बी मजा करत राहता तुम्ही. राणी म्हणजे तिचं नाव राणी आहे आणि ते राणी साखरे होय. आणि म्हणजे मी माझ्या कॉलेजमध्ये होती ते, तर मी लग्न केलं. तुम्ही मान्य नाही करा म्हणून आम्ही पहिलेच लग्न करून घेतलं. आता 3 दिवस झाले लग्न केलं होतं, म्हणून मी मग तुम्हाला अंधारात ठेवायचं नव्हतं, तर म्हणून घेऊन आलो इथं राणीले. अरे पण आमचा विरोध काय नाही राहिला असता रे? तुम्ही तुझ्या मतानं केलं तर आमचा विरोध काय नाही राहिला असता? आम्ही खुशी खुशी तुले करायला लावलं असतं, चांगलं लग्न करून दिलं असतं. हा, कधी केलं तुम्ही लग्न?
बाबा, मंदिरात केलं लग्न आम्ही.
काऊन रे बाबू, मंदिरात काऊन केलं लग्न तू ना? हा, आम्ही करून देतो ना, पोरगी गिरगी तर चांगली आहे रे. काऊन रे? हा, किती मस्त पोरगी आहे भैया, एवढी चांगली पोरगी आहे. आणि हिचे माय बाप रे?
आई, तिचे मायबाप विरोधात आहे म्हणून ना आम्ही मंदिरात लग्न केलं आणि तुम्हाला सांगितलं नाही.
अरे पण तू यात तर काही कमी नाही रे. हा सागर चांगला शिकला सवरला आहे आणि हिच्या मायबापानं काऊन मनाई केलं?
त्याचे ते जाऊ दे आई, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे.
सांग ना, सांग सांग, काय झालं? यो बाई, बसव बसव. बसू नको बापा, थांब थांब, पहिले मला आरतीचं ताट गीट आणू दे, पूजा करू दे बाई, थोडंसं कुंकू हळद गी लावू दे.
तुम्ही ऐकून तर घ्या सागरजी काय म्हणते, सागरजी काय म्हणते. आत्याबाई, ऐकून घ्या ना पहिले.
बोल रे बोल, काय म्हणतो तू? आम्हाला मान्य आहे तू न केलेलं, टेन्शन नको घेऊ, आम्हाला मान्य आहे. पण बाबा, मी तुम्हाला सांगू राहिलो ते गोष्ट ऐका पहिले तुम्ही. इकडून तिकडून माहीत पडण्यापेक्षा माझ्याकडून ऐका पहिले तुम्ही.
सांग ना तर, काय झालं?
राणीचं पहिलं लग्न झालेलं आहे, तिचं सोडचिठ्ठी झालेली आहे राणीची. आणि त्याच्यानंतर हे मी न केलं ना तिच्यासोबत, तर ते दुसरं लग्न होय तिचंवालं.
काय बोलून राहिला तू सागरे? हा, काय बोलून राहिला तू? ह्या पोरीचं लग्न झालेलं आहे पहिलं, हा? आणि तू असा कसा डोक्यावर पडला होता का रे तू? हा, डोक्यावर पडला होता तू? कसं काय केलं हिच्यासोबत लग्न? हा, हिच्यातच काही प्रॉब्लेम असेल म्हणून तर हिची सोडचिठ्ठी झाली ना. आणि तू काय मॅट झाला होता का रे? हा पागल तोंड्या, कसं काय लग्न केलं? आम्हाला पताही नाही लागू दिला आणि लग्नही करून आला. चल निघ, निघ व. ऐ निघ निघ, आमच्या घरातून निघ, चल निघ. तुम्ही वाजी इकडं, वा इकडं.
थांब ना, थांब ना, थोडीशी थांब ना सविते, थांब बरं.
चल निघ निघ माझ्या घरातून. माझ्या पोराला फसवलं तू ना. हा, फसून चांगला चांगला पोरगा पाहिला आणि माझ्या पोराला फसवलं होतं याच्यात. हा, चल निघ निघ माझ्या घरातून निघ.
अरे सविते, मागं होय, थांब ना, थांब ना, त्याची गोष्ट तर ऐक हो तू.
ऐकाच राहिलं, काय ऐकायचं लागलं? ऐ चालू सिंगे, तुला म्हणलं ना, म्हणलं ना माझ्या घराच्या बाहेर निघ म्हणून. काय मटर डोळ्यासारखी मटारे पाहून राहिली. चल निघ निघ लवकर, नाही तर पाय मग मी ते केस आवडत बसीन आता. हा, चांगले केस धरून आपटीन तुला आता खाली. चल चल निघ.
बापरे, सूरजजी, सूरजजी, तुमची आई.
राणी, तू ये इकडं, इकडं होय मागं, थांब थांब, मी बोलतो आईसोबत.
मंदात आला रे तू? काय आला तू? काय आला सागऱ्या? सागऱ्या, तू मंदात काय आला? आ, तुझे काय डोळे फुटले होते का? आ, फुटले होते का? हिच्याबद्दल काहीच नव्हतं माहीत का तुले? हा, हिनंच फसवलं असं तुले, फसवलं असं हिनं. हिच्या बायाला असंच कामं राहते. सुधरा पोरगा पाहिला ड्युटी पाणीवाला, हा, अन फसवलं माझ्या पोराले. हा, निघतं का नाही तू? निघ बाई इथून, घरून घरून निघ मायावाला, निघ निघ.
सागरजी, तुमची आई कशी बोलून राहिली मला.
थांब राणी, तू चुप राह ना, तू चुप राह, तू तिथंच उभी राह, तू चुप राह. आई, तू तिथे काही बोलू नको राणी रे. हा, राणीला काही बोलू नको, राणीची काही गलती नाही आहे. राणीला काही माहिती नव्हतं आणि राणीची काही गलती नाही, सगळी गलती माही आहे. हा, मीनच पसंत केलं तिला, मीनच तिला फोर्स केला लग्नासाठी. ते तर नाहीच म्हणत होती. हा, ते नाहीच म्हणत होती, तिची काहीच गलती नाही. हा, तुला सांगतो, तिला कमी जास्त बोलू नको आई, काहीच बोलायचं नाही तिला.
बापा बापा, हा पाय ना, पाय माय पोरग, पाय पाय कसं बोलते. पाजी पाजी, तुमचं पोरग कसं बोलते पा. आओ पा पा, तुमचं पोरग कसं बोलते. हा बापा बापा, 2 दिवसात शिकवलं हिनं तर माय पोराले. हा, सर्व हातचं बनवून ठेवलं. आणि तुला हेच पोरगी भेटली होती का रे? दुसरी पोरगी नाही भेटली होती? हा, पूर्ण पूर्ण दुनियेत एकच पोरगी होती का हेच फक्त?
निघ म्हणलं ना हो तुझे. हा, निघ माझ्या घरातून, निघ निघ लवकर.
सविते, थांब ना, थांब ना हो तू. हा, थांब ना. त्या पोरीला काय बोलतो? आपल्या पोराचीच गलती आहे ना. त्या पोरीला काय बोलून राहिली तू? चुप राह.
पोराची काय गलती आहे जी? मा पोराची काय गलती आहे? हा, हिनं सारं पाहून घेतलं असन पहिले आणि मग फसवलं असन आपल्या पोराले. माया पोराची काय गलती आहे? माया पोरगा साधं भोया.
<laughs> काय बोलून राहिले यावाले? मी इथे येऊन फसली असं वाटते मला. सूरजजी, बरोबर नाही बोलून राहिले तुमची आई. भले माय लग्न झालेलं असं, हा, पण मी ना तुम्हाला फसवलं नाही आणि मी इज्जतीनच राहिली. मला असं कोणी बोललं नाही आजपर्यंत असं. तुमची आई लय बोलून राहिली सूरजजी.
तुम्हाला सांगत नव्हतो मी, म्हणून सांगत नव्हतो. मी 3 दिवस कोण बाहेर राहिलो त्याच्यासाठी. मला माहित होतं तो असाच तमाशा होणार आपल्या घरी म्हणून, असाच तमाशा होणार आहे आणि तुम्ही राणीला स्वीकार करणारच नाही, म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो. अगर आम्हाला तुम्ही तुला जर मला या घरात राहू द्यायचंच नाही तर माय बायको तुझे स्वीकार करावा लागेल आणि नाही तर मग आम्ही आताच घर सोडून चाललो. हा, मी चाललो जातो इथून. हो, तुम्ही जे केलं ते केलं. हा, जाऊ दे. मले काय ते हे नाही आहे, मला काय हे नाही आहे. तू जे ज्या पोरीसोबत केलं ना, चांगलीच पोरगी असन ते. हा, माझ्या पोरगं समजदार आहे, तसं आहे. काही एवढं मूर्ख नाही आहे का कोणत्याही पोरीला घरात घेऊन ये. माझ्या काही प्रॉब्लेम नाही बाबू.
बोलून राहिले हो तुम्ही? हा, असे कसे बोलून राहिले? असे कसे बोलून राहिले? काहीच हे नाही आपल्याला. हा, असे कसे बोलून राहिले तुम्ही? हा, मी इथे घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. हा, गेले ह्यावाले बाईले मी घराच्या बाहेरच काढतो. तुले सांगतो मी, हां, ह्या पोरीच्या नांदी लागू नको. इले जिथून आणलं तिथं नेऊन दे, जिथून आणलं तिथं नेऊन दे. हे पाहिजेच नाही माझ्या घरी, माझ्या घरी पाहिजेच नाही. आणि तुले जायचं असन तूही जाय.
आणि इथं आलोच नसतं ना, बरं झालं असतं. म्हणून म्हणलं होतं मी येत नाही, येत नाही. तूच होय. हा, चालेल, तुमच्या आईला भेटून येऊ, आईला भेटून येऊ. घे आता, चल चल, आपण चाललो जाऊ. काही हे मला माहित होतं ना पहिलेच, हे माई माही तुला काही हे करणार नाही म्हणून, तुले घरात काही घुसू देणार नाही. चल चल बरं, आपण लग्न केलं ना, चल. याले नाही आहे, हे करायचं आहे ना, चल मग चल ना. सविते, ऐक ना, पोराला जाऊ नको देऊ, ऐक.
निघ निघ, तू बी निघ, तू बी निघ, तू नाही पाहिजे. निघ निघ लवकर.
चालू चल बरं राणी, चल. तू तिचा लय अपमान केला, आई लय बोलली तू. हा, एवढं बोलायला नाही पाहिजे होतं. ते चांगल्या घरची पोरगी आहे, तिच्यासोबत घडलं तसं म्हणून. हा, तिचीच काही गलती नाही आहे काही. हा, आता काय बोलू आता तुले? जाऊ दे, जाऊ दे. तुला पसंत नाही ते ठीक आहे. मी आता या घरात कधी येणार नाही. जोपर्यंत तू स्वतःहून बोलवशील नाही ना, तोपर्यंत येणार नाही.